नमस्कार, मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील माझ्या कथा कथन श्रवण दर्शन या चॅनलवर सर्व रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मी जी कथा सादर करणार आहे ती एकसष्ट वर्षापूर्वी झालेल्या एका घटनेवर आधारित आहे. असामान्य व्यक्तीमधील सामान्य गोष्ट गुणी आपल्याला लगेच दिसतात, पण सामान्य व्यक्तीमधील असामान्य गुण पुष्कळदा लक्षात येत नाहीत. अशाच एका सामान्य व्यक्तीच्या अतुलनीय धैर्याची आणि धडपडीनंतर झालेल्या परिणामाची ही कथा आहे. मला विश्वास आहे की तुम्हाला ती आवडेल. पुन्हा एकदा विनंती की माझं हे चॅनल सबस्क्राईब करा, तसेच आपला अभिप्राय मला द्या, त्यामुळे मला उत्तेजन मिळेल. अजून एक विनंती की तुम्ही ज्या इतर व्हॉट्सअप ग्रुपवर सब असाल त्यांना देखील या व्हिडिओचे लिंक पाठवा, म्हणजे मला तुमच्या मित्रापर्यंत देखील पोहोचता येईल. धन्यवाद. आजच्या कथेचं नाव आहे उंच भरारी. सुधांशू बऱ्याच महिन्यांनी गणपती उत्सवासाठी गावी आला होता. त्याचा धाकटा भाऊ बंडू आणि त्याचे पाच सहा मित्र जमले होते. गप्पा चालू होता. गणूने विचारलं, दादा शहरात क्रिकेट खेळायला मिळतं काय रे? छे रे, दिवसभर कंपनीत व्यग्र असतो, शनिवार रविवार थोडा आरामात मिळतो, पण माझं तेथे क्रिकेट खेळणारे मित्र नाहीत, म्हणून बहुधा संध्याकाळी मी जिमखान्यात जातो, ते मित्रांसोबत कॅरम खेळतो. सवयीमुळे आता कॅरम खेळणं त्याला जमतं आहे. अरे हो, पण आज आपला जुना खेळाडू मकरंद नाही आला, काय झालं? सुधांशूने विचारलं. दादा, मकरंद बारावी झाला, पण पुढे कॉलेजमध्ये जाऊ नाही शकला, गणूने माहिती दिली. बंडू म्हणाला, दादा इथे नगरपालिकेत तो लिपिक म्हणून नोकरीला लागलाय. ते ठीक आहे रे, पण आता संध्याकाळी तो इकडे का नाही आला? सुधांशूने विचारलं. सगळे थोडा वेळ शांत बसलेले पाहून सुधांशूच्या मनात शंका आली. कसं सांगू दादा, कसं सांगू, बंडू म्हणाला. मकरंद ठीक आहे ना रे? सुधांशूने विचारलं. दादा तुला कसं सांगू, रागावशील. मकरंदला दारूचं व्यसन लागलं आहे, त्याला पुष्कळदा स्वतःला सांभाळता येत नाही. तो दोन दिवस तब्येत ठीक नाही म्हणून घरी आहे. सुधांशू थोडा वेळ गप्प बसला. बंडू, उद्या आपण दोघं मकरंदच्या घरी जाऊया.
मकरंद, मकरंद, मकरंद. मकरंदचा विषय सुधांशूच्या मनातून जात नव्हता. सुधांशूला मागचे सारे प्रसंग आठवले. त्याची शेवटच्या वर्षाची कॉलेजची परीक्षेची तयारी चालू होती. तो अभ्यासात गर्क असताना एकदम मकरंद समोर उभा राहिला. दादा, हे पत्र वाच, एम्प्लॉयमेंट एक्सचेंजकडून आलं आहे. मकरंदने हातातलं पत्र सुधांशूला दिलं. त्याने ते नीट वाचलं. मकरंद, अभिनंदन, वैमानिकाच्या भरतीसाठी ते परीक्षा घेणार आहेत आणि त्यासाठी तुला डेहराडूनला जायचं आहे. छान, अभिनंदन. दादा, मला विमानाबद्दल आणि वैमानिकाबद्दल काहीच माहीत नाही, काय परीक्षा देणार? मकरंदने अडचण सांगितली. अरे बघू, हे बघ, माझ्या कॉलेजमध्ये याबाबत काही पुस्तकं आहेत का ते मी बघतो, मिळाले की आणतो, तुझी चांगली तयारी होईल. सुधांशूने कॉलेजमधून संबंधित दोन पुस्तकं मिळवली, पण त्या इंग्रजी पुस्तकावरून मकरंदला फारसा बोध होईना. तेव्हा सुधांशूने त्यातल्या बऱ्याच गोष्टी मकरंदला समजावून सांगितल्या. शेवटी डेहराडूनला जाण्याचा दिवस उजाडला. प्रयत्न करूनही रेल्वे आरक्षण मिळालं नाही. त्यावेळी गावी आरक्षणाची सोय नव्हती. स्टेशनवर नेहमीचं वातावरण धावपळीचं आणि गाणी येण्या अगोदरचं. थोडासा काळ. ती तारीख होती पाच जानेवारी एकोणीसशे त्रेसष्ट. रात्रीचे अकरा वाजलेले. पठाणकोट एक्सप्रेस स्टेशनमध्ये शिरता सारीकडे गोंधळ. थ्री टायर, टू टायर शोधा, एकच ओरड. त्या डब्यांच्या कंडक्टरकडे साऱ्यांनी चौकशी केली. छे, मुळीच नाही, मुळीच जागा नाही आणि जागा होण्याची शक्यता नाही. अहो, पण डेहराडूनला जायचं आहे, मुलाखतीला जायचं, तो म्हणाला. मी काय करणार, जागा नाही, कंडक्टरचं उत्तर. गाडीची थांबण्याची वेळ संपत आली. तिसऱ्या वर्गाच्या साऱ्या डब्यात तुफान गर्दी, नेहमीचीच. दरवाजे उघडण्यास कोणी तयार नाही. माणुसकीच्या गोष्टी करण्यात वेळ नाही. गार्डाने शिटी फुंकली. सुधांशूने मकरंद सामान एका खिडकीतून आत टाकलं. त्याला सांगितलं, तू कोणत्या तरी डब्यात चढ. गाडी सुरू झाली. क्षणाचा अवधी, तो सोडून चालायचा नाही. ही तर शेवटची गाडी. अखेर मकरंदने ती गाडी पकडली. तिसऱ्या वर्गाच्या एका डब्याच्या दरवाजात तो उभा राहिला. दरवाजा बंद. डब्याच्या कडीला धरून तो उभा राहिला. गाडी अंधारात दिसेनाशी झाली. सारे मित्र उरले स्टेशनवर. थंडीने गारठून गेले. साऱ्यांची पावले घराकडे वळली.
मकरंदच्या आईने विचारलं, माझा बाळ लटकून नाही ना गेला रे? त्या स्वरातली काळजी सर्वांना टोचली. काय उत्तर देणार? मकरंद दरवाजाला लटकूनच गेला होता. पुढचा तीन तासाचा प्रवास त्याने दरवाजाला लटकून केला. पन्नास मैल वेगाने धावणाऱ्या गाडीचा पन्नास मैल वेगाचा वारा सहन करत गेला. पण तो वारा साधा नव्हता. आधी हवेत गारठा होता. थंडीचे दिवस, हात थरथरत होते. मृत्यूसोबत धावत होता. हात सुटला की उत्तर एकच, मृत्यू. आईला काय उत्तर द्यायचे? दरवाजा उघडत होते आतले लोक, सुदावशीने उत्तर दिले. पण त्याचे स्वतःचे समाधान झाले नव्हते. पण त्यावर काहीच उपाय नव्हता. नंतर गाडी पाचोऱ्याला थांबली. त्या स्टेशनवरच्या एका पोलिसानं मकरंदला दरवाजात उभे राहिलेले पाहिलं. तो दरवाजापाशी आला आणि काठी आपटून दरवाजा उघडायला लावला. तो पडला असता तर तुम्ही सगळे जबाबदार झाले असता, पोलीस ओरडला. तिथले सगळे लोक गडबडले. विमान दलातील वैमानिकाच्या जागेसाठी मुलाखत होती. तो डेहराडूनला पोचला. निधड्या निधड्या छातीचा तो वीर थंडीला घाबरला नाही, गाडीच्या वेगाला घाबरला नाही, बधीर होणाऱ्या हाताची त्याला काळजी वाटली नाही. फक्त एकच ध्यास होता, मुलाखत चांगली द्यायची आणि वैमानिक व्हायचं. मुलाखत सुरू झाली. दोन परीक्षा उत्तीर्ण झाला. अंतिम परीक्षा सुरू झाली. ही परीक्षा उत्तीर्ण झालो की मग शत्रूशी सामना करायला सिद्ध आहोत असे त्याच्या मनात आलं. पण नशिबाने हात दिला नाही. शेवटच्या परीक्षेत धावताना पाय लचकला. अगदी शेवटच्या क्षणी ती निधडी छाती परत आली. अपयश घेऊन मकरंद परत आला. त्याची मानसिकता बिघडली. सप्टेंबर पासष्टमध्ये पडणाऱ्या सेबर जेटची संख्याच आम्ही साऱ्या मित्रांनी मोजली. आज मी पायलट असतो तर मी कित्येक सेबर जेट पाडले असते, मकरंद म्हणाला. मनातला विषाद बाहेर पडला. चालायचंच. उंच भराऱ्या मारलेले सारेच दिसतात, पण त्या मार्गाने प्रयत्न करणारे दिसत नाही.